ऐन दिवाळी तोंडावर आली असताना पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मोठी वाढ झाली. पेट्रोल 1 रुपया 34 पैशांनी तर डिझेल 2 रुपया 37 पैशांनी महागलं. आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरण झाल्यामुळे इंधनाचे दर वाढल्याचं समजतंय. डिझेलच्या दरात वाढ झाल्यामुळे त्याचा परिणाम उत्पादनाच्या किमतीवरही होतोय. मुंबई, नागपूर आणि पुण्यानंतर आता कल्याणमध्येही मेट्रो धावण्याचे संकेत खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिलेत. नागपुरातील एका कार्यक्रमात ते बोलत होते. वेळ आल्यावर कल्याण मेट्रोची घोषणा करेन असं बोलून मुख्यमंत्र्यांनी कल्याण डोंबिवलीकरांची उत्सुकता ताणून ठेवली आहे. दरम्यान पुणे मेट्रोची उभारणी नागपूर मेट्रो कंपनीकडून करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. नागपूर मेट्रोसाठी चीनच्या CRC कंपनीबरोबर करार करण्यात आला. या करारानुसार CRC company railway उपकरण निर्मितीचा कारखाना नागपुरात उभारणं अपेक्षित आहे.
80 लाख लोग ट्रैवल कर पाएंगे, इतना मेट्रो का नेटवर्क हमने तैयार करने के लिए ले लिया। 60 सालों में 70 लाख लोगों की व्यवस्था और 2 सालों में 80 लाख लोगों की व्यवस्था, एयर कंडीशन, फास्ट, पूरी तेजी के साथ। और इसको हम मुंबई में, केवल मुंबई तक नहीं तो मुंबई का जो MMR reason है, कल्याण हो, ठाणे हो, उसके आगे भी ले जाएंगे। उसकी अनाउंसमेंट आज नहीं करता हूं, सही समय पर करूंगा। तो ये नेटवर्क हमने यहां पर शुरू किया है, काम भी शुरू हो गया है।
नाडीचे वादग्रस्त नरेंद्र महाराज यांच्या दरबारात केंद्रीय मंत्र्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हजेरी लावल्यानं विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. राजसत्ता संपुष्टात येऊ लागल्यानं फडणवीस धर्मसत्तेचा आधार घेत आहेत. त्यामुळे आधी त्यांनी मुख्यमंत्रीपद सोडावं आणि मग धर्मसत्ता करावी अशी खरमरीत टीका विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. देहदानाचा संकल्प केलेल्या 56,000 जणांचा नाडीजमध्ये सत्कार करण्यात आला. तिथं मुख्यमंत्री हजर होते. विशेष म्हणजे 2010 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सत्यसाईबाबांना वर्षावर आमंत्रित केल्यानं असंच वादळ उठलं होतं. तर रत्नागिरीमध्ये नरेंद्र महाराजांचा सत्कार समारंभ सुरू होणार असून यावेळेला आज सरसंघचालक मोहन भागवत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मनोहर पर्रीकर, अनंत गीते हे नेते उपस्थित राहणार असल्याचं कळतंय.
या देशामध्ये राजापेक्षा त्यागाला नेहमीच अधिक महत्व दिलं गेलं आहे आणि म्हणून आपण हे बघितलं की ज्या ज्यावेळी राजसत्ता ही पथभ्रष्ट झाली त्या त्यावेळी धर्मसत्तेनं त्याला रस्त्यावर आणण्याचं, पथावर आणण्याचं, शास्त्रीय बनण्याचं काम हे केलेलं आहे.
राज्यसत्ता चालवण्याची आता क्षमता त्यांची संपलेली हे होतं दिसतं मला वाटतं. आता जर राज्यसत्ता जर संपुष्टात आलेली आहे असं जर त्यांनी स्वतःच मान्य केलेलं आहे, तर मला असं वाटतं मग त्यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार आहे का, हा प्रश्न उपस्थित होतो.
चहूबाजूंनी टीका होऊ लागल्यानंतर सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी आपल्या वादग्रस्त विधानाबाबत सारवासारव केली. मी कोणत्याही जातीबद्दल नाही तर केवळ मोर्चांबाबत बोललो असं स्पष्टीकरण बडोले यांनी दिलं. सध्या पैसेवाल्यांची आंदोलनं मोठी होत आहेत, कुणीही उठसूट आरक्षणाची मागणी करतंय असं विधान राजकुमार बडोले यांनी केलं. शिवाय कोपर्डीच्या नावाखाली जर कोणी अनुसूचित जातींवर अन्याय केला तर तो आम्ही सहन करणार नाही, प्रसंगी राजीनामा देईन असंही बडोले म्हणाले. औरंगाबादेत आयोजित इंटरनॅशनल बुद्धिस्ट फेस्टिवलमध्ये ते बोलत होते.
एका पर्टिक्युलर समाजाच्या संदर्भात बोललेलोच नाही. आणि परिस्थिती तर अशी होते का सामान्य माणसाला मोर्चा काढताना तो विचार करावाच लागतो, त्याच्यामुळे तो काही विषयच नव्हता. मी तसं काही एका पर्टिक्युलर समाजाच्या संदर्भात बोललेलो नाही. ओबीसी समाजाचा पण मोर्चा निघाला, अजून काय लोक तयारी करतात. आम्ही सहज त्या याच्यापुढे बोलताना आम्ही म्हटलं काय पैसे तर शेवटी पैसे लागतात ना, त्याच्यामुळे आम्ही तो म्हटलं, पण कुणाला बोलायचा आमचा काय त्याच्या मागचा उद्देश नव्हता.
या पद्धतीने विधान करून त्यांनी एकतर जो काही अवमानकारक भाष्य केलेलं आहे या संबंधी आणि विशेष करून सामाजिक शांतता निर्माण करण्याची जबाबदारी ज्या शासनामध्ये आहे त्या ठिकाणचा मंत्री ज्यावेळी सामाजिक शांतता निर्माण करण्याची भाषा करतो, मला असं वाटतं की त्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून बडतर्फच केलं पाहिजे.
विराट गर्दीची परंपरा मराठा मूक मोर्चानं कोल्हापुरातही कायम ठेवली. मराठा मूक मोर्चा निमित्तानं कोल्हापुरातल्या चौका चौकात भगवी गर्दी दिसत होती. चार वेगवेगळ्या ठिकाणाहून सुरू झालेला मोर्चा दसरा चौकात येऊन विसर्जित झाला. त्यापूर्वी मोर्चात सामील झालेल्या मुलींमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. स्थानिकांबरोबरच सीमावासियांनी देखील मोर्चात मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. छत्रपती संभाजीराजे, उदयनराजे तसंच सतेज पाटील आणि हसन मुश्रीफही या मोर्चात सहभागी झाले होते. कोल्हापूरनंतर ठाण्यात आज मराठा क्रांती मोर्चा निघणारे. ठाणे शहरातील तीनहात नाकामधून सकाळी 11 वाजता मोर्चाची सुरुवात होईल आणि तो सेंट्रल पार्क मैदानापर्यंत काढण्यात येणार आहे. या मोर्चात ठाण्यालगत असलेल्या नवी मुंबई, भिवंडी, पालघर इत्यादी ठिकाणाहून मोठ्या संख्येनं लोक सहभागी होणार आहेत. त्यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेवर ताण पडू नये यासाठी सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ठाणे शहरात जड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. याशिवाय सुरक्षेसाठी 400 पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात असेल. तर आज मराठा मोर्चामुळे मध्य आणि हार्बर रेल्वेवरचा मेगा ब्लॉक रद्द करण्यात आला आहे. तिकडे चिपळूणमध्ये आज मराठा मोर्चा आहे. चिपळूणमध्ये पवन तलाव ते प्रांत कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. मात्र मोर्चामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे.
मराठा आरक्षणाशिवाय विशेष अधिवेशन घेण्यात यावं या उद्धव ठाकरेंच्या मागणीला शिवसंग्रामच्या विनायक मेटे यांनी पाठिंबा दर्शवला. किमान 3 दिवसांच्या या अधिवेशनात मराठा आरक्षण, ॲट्रॉसिटी आणि मराठा समाजाच्या विषयांवरच चर्चा करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली. राज्यातले वेगवेगळे मराठा समाज केवळ राज्यातले पक्ष मराठा समाजाचा केवळ वापर करत असून भाजपही त्याच वाटेवर असल्याची टीका त्यांनी केली. ते अलिबागमध्ये बोलत होते. दरम्यान येत्या 23 ऑक्टोबरला पुण्यात वकील परिषदेच्या माध्यमातून मराठा आरक्षण आणि ॲट्रॉसिटीच्या संदर्भात ड्राफ्ट तयार करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली.
उद्धवजी ठाकरे यांनी जे अधिवेशन घेण्याची, विशेष अधिवेशन घेण्याची मागणी आहे, त्यालाच माझं पूर्ण पाठिंबा असून फक्त कमीत कमी ते मराठा आरक्षण आणि अॅट्रॉसिटी आणि मराठा समाजाच्या प्रश्नाच्या बद्दलच ते 3 दिवसाचं कमीत कमी अधिवेशन असावं.
ॲट्रॉसिटी कायद्याच्या समर्थनार्थ आज बीडमध्ये दलित समाजानं विराट मोर्चा काढला. या दलित ऐक्य मूक मोर्चाला निमित्तानं बांधवांसोबत SC, ST आणि NT वर्गही एकाच झेंड्याखाली एकवटल्याचं पाहायला मिळालं. ॲट्रॉसिटी कायद्यात कोणत्याही प्रकारचे बदल करण्यात येऊ नयेत या मागणीसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चामध्ये सामील झालेल्या मुलींच्या हस्ते जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देऊन मोर्चा विसर्जित करण्यात आला. या मोर्चासाठी बीडमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मुख्यमंत्र्यांच्या जळगाव दौऱ्याच्या कार्यक्रम पत्रिकेवरून खडसे समर्थकांनी भाजपच्या बैठकीत गोंधळ घातला. कार्यक्रम पत्रिकेत एकनाथ खडसेंचं नाव खाली छापण्यात आलं, त्यावर खडसे समर्थकांनी आक्षेप घेतला. उद्यापासून मुख्यमंत्री जळगावच्या दौऱ्यावर आहेत, त्यासाठी जळगावच्या ब्राह्मण संघ सभागृहात बैठक घेण्यात आली. या बैठकीला खुद्द एकनाथ खडसे आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. दरम्यान प्रोटोकॉलनुसार खडसेंचं नाव योग्य ठिकाणी छापल्याची माहिती गिरीश महाजनांनी दिली, तर समर्थकांना प्रोटोकॉल माहीत नव्हता, त्यामुळे त्यांनी गोंधळ घातला असं स्पष्टीकरण खडसेंनी दिलं.
तो प्रोटोकॉल असा आहे, शासकीय प्रोटोकॉल असा आहे की त्यामुळे ते नाव वरती घेता येत नाही. त्याच्यावर जिल्हाध्यक्ष पण आमचे उदय पण काल जिल्हाध्यक्ष बोलले होते, आजही बोलले, मी पण बोललो होतो, पण ते म्हणे तसं करता येत नाही, जो प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे CM साहेबांचा कार्यक्रम आहे, 8-10 मंत्री आहेत, त्यामुळे असं नाव वरती घेता येत नाही. त्यामुळे कार्यकर्ते त्याच्या मतदारसंघातले तालुक्यातले कार्यकर्ते नाराज झाले.
शिक्षण विभागातल्या कारभाराविरोधात आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली युवा सेनेनं KG to PG मोर्चा काढला. गिरगाव चौपाटी ते इस्लाम जिमखानापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर इस्लाम जिमखान्याच्या मैदानावर आदित्य ठाकरेंनी भाषणात सरकार आणि शिक्षण पद्धतीवर ताशेरे ओढले. 2014मध्ये सत्ता बदल झाला, मात्र तरीही गेल्या 2 वर्षात हवा तसा बदल झाला नाही, त्यामुळे आधीचं नालायक सरकार आणि या सरकारमध्ये काही फरक वाटत नसल्याची टीका आदित्य ठाकरे यांनी केली.
आधीच्या सरकारमध्ये, आधीच्या नालायक सरकारमध्ये, काँग्रेसच्या नालायक सरकारमध्ये आणि आत्ताच्या सरकारमध्ये तुम्हाला काही बदल घडलेला वाटतोय का? अर्थात या सरकारला बदल घडवायचा हेही मी सांगू इच्छितो. कोणाचा वाईट हेतू नाही या सरकारमध्ये. सरकार साफ आहे, चांगलं काम करते, पण ह्या खात्यात जेवढा बदल घडवायचा होता तेवढा त्या वेगाने बदल घडत नाहीये.
शैक्षणिक मुद्दे मांडण्यासाठी हा मोर्चा आहे का येणाऱ्या महापालिकेमध्ये नवीन नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी हा मोर्चा आहे, ह्याची अजून स्पष्टता नाही. कारण असाच प्रयोग 1991ला त्यावेळी भारतीय विद्यार्थी सेनेने मोठा मोर्चा नागपूरला काढला होता आणि त्याच्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व त्या ठिकाणी प्रस्थापित केलं गेलं होतं. बहुधा तसा प्रयत्न असेल असं मला वाटतं आणि तसा प्रयत्न असेल तर माझ्या आदित्याला शुभेच्छा.
आगामी विधान परिषदेच्या निवडणुकीत आघाडीचे संकेत मिळतात. मुंबईत काँग्रेस राष्ट्रवादीची बैठक झाली. यावेळी दोन्ही पक्षात सकारात्मक चर्चा झाल्याचं अशोक चव्हाण आणि सुनील तटकरे यांनी सांगितलं. 4 ते 5 दिवसात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येणार असल्याचं तटकरे म्हणाले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत विरोधात समोर ठाकलेले दोन्ही पक्ष विधान परिषदेच्या निवडणुकीत एकत्र आलेले पाहायला मिळू शकतात.
काँग्रेसचे प्रभारी महाराष्ट्राचे मोहन प्रकाशजी आणि राष्ट्रवादीचे जे प्रमुख आहेत जनरल सेक्रेटरी श्री प्रफुल्ल पटेल, तटकरेजी, अजित पवार, मी स्वतः, माणिकरावजी ठाकरे अशी एक संयुक्त बैठक आमची या ठिकाणी झालेली आहे. चर्चेच्या माध्यमातून एकमेकांची मतं या ठिकाणी आम्ही समजावून घेतलेली आहेत. अंतिम निर्णय अजून कदाचित एक मीटिंग कदाचित अजून होईल, अंतिम निर्णय नंतर घेतला जाईल.
आम्हालाही आमचे आदरणीय नेते आदरणीय पवारसाहेबांजवळ चर्चा करायची आहे, ती राष्ट्रीय पातळीवर चर्चा करतील. एकंदरीत ही सकारात्मक चर्चा आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये आम्हाला बसून निर्णय करावा लागेल, कारण कुठल्याही क्षणाला काही निवडणुका घोषित होऊ शकतात. त्यामुळे ते वेळेचं बंधन ठेवून आम्ही लवकरात लवकर या संदर्भातला निर्णय करू.
कल्याण डोंबिवली महापालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या 27 गावांनी पुन्हा संघर्षाचा झेंडा फडकवलाय. या 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी या मागणीसाठी येत्या 26 ऑक्टोबरला लाक्षणिक उपोषण केलं जाणार आहे. या उपोषणात 27 गावातील नागरिक सहभागी होणार आहेत. आशेळे गावात 27 गाव संघर्ष समितीची बैठक पार पडली तेव्हा हा निर्णय घेण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांबाबत मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करण्यात आली. गेल्या निवडणुकीच्या वेळी मुख्यमंत्र्यांनी स्वतंत्र नगरपालिकेचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापही हे आश्वासन पूर्ण करण्यात आलं नाही. मुख्यमंत्र्यांना त्यांच्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी या लाक्षणिक उपोषणाचं आयोजन करण्यात आलं आहे.
आता आम्ही लाक्षणिक उपोषण करणार, येत्या 26 तारखेला हे जाहीरच केलेलं आहे. आणि तेही त्याचा जर शासनापर्यंत ते पोहोचल्यानंतर शासन जर त्याच्याबद्दल काही विचार करत नसतील तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि फार मोठं आंदोलन छेडणार की मग तिथे आमचं काही झालं तरी चालेल.
भोसरीचे अपक्ष आमदार महेश लांडगेंच्या राजीनाम्यानंतर आमदार लक्ष्मण जगताप यांचे 10 ते 12 समर्थक राष्ट्रवादीला रामराम ठोकण्याच्या तयारीत आहेत. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू झालेल्या आउटगोईंगनं अजित पवार अस्वस्थ झालेत. मात्र तसं न दाखवता दादागिरीचा मुखवटा पांघरत पवारांनी वेळ मारून दिली. ज्यांनी पक्ष सोडला अशा सगळ्यांच्या कुंडल्या माझ्या हातात आहेत, त्यामुळे कोणीही गेलं तरी पक्षाला फरक पडत नसल्याचा दावा त्यांनी केला. मात्र लांडगे आणि जगताप यांनीच ऐनवेळी दगा दिल्यानं पिंपरीत पवारांची राष्ट्रवादी कशी तग धरते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आज माझी जी जबाबदारी आहे ती भोसरी विधानसभेची जबाबदारी आहे. त्यामध्ये सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते होते, त्यामुळे मला त्या सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन येणारी निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि या सगळ्या संदर्भात आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा सूर हा भाजपमध्ये जावा अशा पद्धतीचा आहे.
मी ज्यावेळेस त्यांना अनेकांना आमदार केलं, अनेकांना स्थायी समिती दिली किंवा काही काही वेगवेगळी पदं दिली, त्यावेळेस मला सांगावं लागायचं काहींना, अरे ते TDRचं बाजूला ठेव रे, तू जरा ह्याच्यात जास्त लक्ष दे, असं काहींना सांगावं लागायचं. पण मी ते जास्त लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला नाही, कारण ते चार भिंतीच्या आतला प्रश्न होता आणि म्हणून त्या पद्धतीने मी बोलायचो.
तलाक ही एक प्रक्रिया आहे, केवळ 3 शब्द नाहीत आणि कुराणमध्येही हेच सांगितले अशी माहिती झफर सरसावला यांनी दिली. सरसावला मौलाना अब्दुल कलाम आझाद विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. केवळ 3दा तलाक बोलून पत्नीला घटस्फोट देणाऱ्यांना जेलमध्ये पाठवायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. मोदी सरकारनं लागू केलेल्या समान नागरी कायद्याला विरोध करत मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डानं देशभरात मुस्लिम महिलांच्या सह्यांची मोहीम सुरू केली आहे.
लेकिन फिर प्रॉब्लम है तो फिर आखिर में आप तलाक दो थर्ड, जिससे मामला ख़त्म हो जाता है. उसका मतलब ये हुआ कि तलाक जो है वो एक प्रोसेस है. मतलब ये आर्बिट्री एक सिटिंग के अंदर जो एक बार आदमी बोल के ख़त्म करता है, भाई टेलीफोन पे बोल दी, व्हाट्सएप पे मैसेज भेज दिया, फेसबुक पे लिख दिया, ये तो ये कुरान के बिल्कुल खिलाफ है.
मुंबईत मेट्रोखाली आत्महत्या केलेल्या युवकाचं CCTV footage आता समोर आलंय. साकीनाका मेट्रो स्टेशनवर 18 सप्टेंबरला ही घटना घडली. 18 सप्टेंबरला सकाळी 9:20 मेट्रो रेल्वे ट्रॅकवर येताच उदयकुमार प्रसाद नावाच्या युवकानं उडी घेत आत्महत्या केली. मुंबईत मेट्रो सुरू झाल्यानंतर 2 वर्षातली ही पहिलीच दुर्दैवी घटना आहे.
सांगोल्याचे शेकापचे आमदार गणपतराव देशमुख यांना 10 कोटी रुपये खंडणीसाठी जीवे मारण्याच्या धमकीचं पत्र आलंय. गणपत देशमुख यांनी एप्रिल महिन्यात 7 धमकीची त्यांना पत्र आलेत. ही पत्र कोणी पाठवलेत हे अजून स्पष्ट झालं नाही. त्याचा पोलीस आता तपास करतायत. दिवाळीच्या पूर्वी 10 कोटींची खंडणी न दिल्यास गणपतराव देशमुख यांच्या जीवाला धोका असेल असा मजकूर या पत्रात आहे. सांगली जिल्ह्यात गुरुशिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. सांगली जिल्ह्यातल्या करंजे गावात एका शिक्षकानं आणि विद्यार्थ्यानं त्यांच्याच शाळेतील एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. ही घटना घडून 22 दिवस उलटले तरी अद्याप आरोपी शिक्षकाला अटक केली नाहीये. हे फरारी आरोपी पोलिसांना सापडत नसल्यानं आता विविध पक्ष आणि संघटना या मुलीच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभ्या राहिल्या आहेत. जिल्ह्यात एकीकडे मुलीसाठी भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी पोलीस निर्भया रॅलीचं आयोजन करतायत, तर दुसरीकडे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलेला आरोपी 22 दिवस उलटूनही पोलिसांना सापडत नसल्यानं आता लोकांनी संताप व्यक्त केलाय. लोक आक्रमक झालेत. कल्याणमध्ये ट्रकच्या धडकेत दुचाकी स्वार वर असलेली एक चिमुरडी आणि महिला जखमी झाली. आग्रा रोडवरील मोहिंदर सिंग शाळेजवळ हा अपघात घडला. लोखंडी सळ्या वाहून नेणाऱ्या ट्रक उभ्या असलेल्या दुचाकीला त्यांनी धडक दिली. यात एक महिला आणि मुलगी जखमी झाली. या घटनेनंतर नागरिकांनी चालकाला मारहाण केली आणि ट्रकचीही तोडफोड केली. मात्र त्यानंतर चालक पळून गेला. जखमी महिला आणि मुलीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर बाजारपेठ पोलिसांनी ट्रक आपल्या ताब्यात घेतला आहे. मुंबईतल्या खड्ड्यांवरून महापालिकेच्या आयुक्तांविरोधात विरोधक अविश्वास ठराव आणण्याच्या तयारीत असताना आयुक्तांनी आता खड्डे बुजवण्याचे आदेश दिलेत. येत्या सोमवारपर्यंत म्हणजे 2 दिवसात मुंबईच्या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचे आदेश आयुक्त अजय मेहतांनी सर्व परिमंडळ उपायुक्तांना दिलेत. संबंधित कंत्राटदारांकडून कामं करून घ्या आणि टाळाटाळ केल्यास कडक कारवाई करा असंही आयुक्तांनी म्हटलंय. त्याचबरोबर 2016 ते 17 मध्ये मुंबई महापालिका क्षेत्रात एकूण 1400 रस्त्यांची कामं प्रस्तावित आहेत. यापैकी 100 रस्त्यांच्या कामाला सोमवारपासून सुरुवात होणार असल्याची माहितीही आयुक्तांनी दिली. पुण्यातल्या महत्त्वाच्या 3 पदरी उड्डाणपुलाचं उद्घाटन महापौर प्रशांत जगताप यांच्या हस्ते पार पडलं. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आणि पालकमंत्री गिरीश बापट या दोघांनीही उद्घाटनाला दांडी मारली. पाटील इस्टेट ते संचेती हॉस्पिटल असा हा उड्डाणपूल असून डिसेंबर 2015 पर्यंत या पुलाचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र जवळपास एक वर्ष हे काम रखडल्यानं लोकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. नवी मुंबईचे आयुक्त तुकाराम मुंढेंना नेहमीच आव्हान देणाऱ्या भाजपच्या आमदार मंदा म्हात्रेंना सुखद धक्का मिळाला. कारण तुकाराम मुंढेंनी मंदा म्हात्रे यांना चहापानाला बोलावून त्यांच्याशी सखोल चर्चा केली. तसंच महापौर सुधाकर सोनावणेंशी देखील तुकाराम मुंढेंनी चर्चा केल्याची माहिती मिळते. दरम्यान नवी मुंबईचं आयुक्तपद स्वीकारल्यापासून सर्वपक्षीय नेते आणि तुकाराम मुंढेंमध्ये वारंवार खटके उडालेत. मात्र चर्चेचं निमंत्रण ढाळून तुकाराम मुंढेंनी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनामधली दुरी कमी करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. लातूरातल्या क्रीडा संकुलात होणारा सैराट हवा हा कार्यक्रम रद्द करण्यात आला. सकाळी फिरायला येणाऱ्या या कार्यक्रमामुळे लोकांना त्रास होईल असं कारण देत इथं लोकांनी तोडफोड केली. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव कार्यक्रमच रद्द करण्यात आला. एका खासगी शाळेला मदत निधी देण्यासाठी चला हवा येऊ द्या आणि सैराट चित्रपटातील कलाकार मिळून लातूरात सैराट हवा नावाचा कार्यक्रम सादर करण्यात होते. त्यासाठी लातूरचं क्रीडा संकुल भाड्यानं घेण्यात आलं होतं. मात्र ऐनवेळी कार्यक्रमाला विरोध करत तोडफोड झाल्यानं तो रद्द करण्यात आला.
काल काही लोकांनी त्यांचं जे काम होतं, पेंडॉल तयार करण्याचं जी व्यवस्था, स्टेज व्यवस्था, त्या ह्याच्यामध्ये काही लोकांनी जे म्हणाले की आम्ही क्रीडाप्रेमी आहोत, पण ते इथले मैदानावरचे नव्हते. माहिती घेतल्यानंतर सकाळी सकाळीच त्यांनी येऊन त्यांचं काम बंद पाडलं इथे. आणि त्याच्यानंतर आज सकाळी मला समजलं की त्यांनी तो कार्यक्रम रद्द केला म्हणून.
कोकण रेल्वेचं दुपदरीकरण करण्याची गरज असल्याचं मत केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभूंनी व्यक्त केलं. ते काल कोकण रेल्वेच्या 26व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बोलत होते. कोकण रेल्वेचं दुपदरीकरण आणि विद्युतीकरणासाठी किमान 14 ते 15 हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे आणि हा खर्च कोकण महामंडळ आणि विविध वित्तीय संस्था करणार आहे. दरम्यान कोकण रेल्वेच्या वर्धापन दिनानिमित्त उल्लेखनीय कामगिरी केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधत वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या.